मीरा भाईंदरमध्ये मराठी न बोलणाऱ्या मुजोर परप्रांतीयाला मनसेनं चोप दिला आणि आता परप्रांतीयांनी आपले रंग दाखवलेत. सर्व अमराठी व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन मोर्चा काढला. मुळात मुंबईत मराठी न बोलण्याची मुजोरी करून वरून आंदोलन करण्याची शिरजोरी करणाऱ्या परप्रांतीयांमध्ये एवढी हिंमत येते कुठून, असा सवाल उपस्थित झालाय. मराठीचा अपमान केला तर कानाखालीच पडेल असा इशारा मनसेचे नेते Sandeep Deshpande यांनी दिलाय. परप्रांतीयांविरोधात मनसे आक्रमक झाले. मराठीचा अपमान सहन केला जाणार नाही असा इशारा मनसेच्या नेत्यांनी दिलाय. मनसेचे नेते Raj Thackeray यांच्याबद्दल अपशब्द लिहिणाऱ्या केदार सोमणला पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलंय. केदार सोमण हा पुण्यातील वनाज भागातील रहिवासी आहे. त्याची पोस्ट पाहून पुण्यातील मनसेचे कार्यक्रम आक्रमक झाले होते. त्याला चोप देण्यासाठी कार्यकर्ते त्याच्या घरी दाखल झाले होते. मात्र त्यापूर्वीच पोलिसांनी तिथे घटनास्थळी धाव घेतली आणि सोमणला ताब्यात घेतलं.
तोडफोड केलेली नाही,
संबंधित तरुणाने
तर त्याने बाहेर यावं.
जाब विचारण्यासाठी हे सगळे पदाधिकारी आहेत, ते आता या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
तो साहेबांविषयी बोलला. तुम्ही आम्हाला काय आमच्यावर काय दहा केसेस टाका, आम्हाला काय माहित नाही बरं का. मी पण वीस वर्ष आलो सरचिटणीस आहे, त्यामुळे पण मला काय फरक पडत नाही. त्याला त्याला आम्हाला बाहेर पडशील ना, बाहेर ये. तू काय बोलणार?
मेरा नाम शनमुख पुजारी है. मैंने कल थोड़ा अपनी दुकान में थोड़ा सा लड़ाई हो गया इनके साथ में, तो मैंने इनको थोड़ा सा मारा, तो आइंदा से मैंने ऐसे गलती नहीं करूँगा.
ठाणे स्थानक परिसरातील एका ग्राहकाला दुकानातील परप्रांतीय कामगारांकडून मारहाण झाली होती. या ग्राहकानं ठाकरे सेनेचे माजी खासदार राजन विचारांकडे यावर तक्रार केली.
सॉरी, मुझे माफ़ कर दो.
त्यानंतर राजन विचारांनी या दुकानदाराला कार्यालयात बोलावून मराठी ग्राहकाची माफी मागायला लावली. तसंच मराठी ग्राहकाने त्या दुकानदाराच्या कानशिलात लगावल्या.
चल बस, चल चल, ये पुढे ये, चल.
चल पुढे चल पुढे.
ये पुढे.
तू बोल पहिले, तुझं नाव काय नाव तूने बोला तसं वैसे वैसे बोल, कान पकड़ के बोल.
सूरज जायसवाल.
पूरा ठीक से पकड़.
सूरज जायसवाल.
ठीक है, नाम बोल अपना.
नाम ले, माफी मांग.
ठीक है, बस झालं, चल हे. अ, मेरा नाम शनमुख पुजारी है. मैंने कल थोड़ा अपना.
महाराष्ट्रात मराठी बोलावंच लागेल अशी प्रतिक्रिया मंत्री योगेश कदम यांनी दिलेली आहे. तर मनसेच्या कार्यकर्त्यांनी कायदा हातात घेऊ नये असेही कदम म्हणाले. मुंबईच्या मीरा रोडमध्ये परप्रांतीय व्यापाऱ्यांनी मनसेच्या विरोधात आंदोलन केलं, त्यावेळी हिंदीचा वाद पेटण्याची शक्यता आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.